आणि आज उद्यापन असल्यामुळे विचार केला की घरात मुलींना पण पुरणपोळी आवडतेच, तर नैवेद्यामध्ये आज संध्याकाळी पुरणपोळीचा बेत करूया.
Vogels zingt het lied. Herders, waarom zingt hij? Game खेळणार ते लाईक असं.
तर आज आमचा फॅमिली मूवी पाहण्याचा प्रोग्राम आहे. इथे छान सेटअप केले, खाली सगळे बसले. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत आणि मस्त आनंद घेतोय सुट्ट्यांचा. अजून एक आठवडाभर सुट्टी आहे, त्यामुळे रोज कुठे ना कुठे जाणं चालू आहे. परंतु आज आम्ही कुठे बाहेर न जाता घरीच थांबण्याचा निर्णय घेतला, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर उद्या म्हणजे आज उद्यापन आहे, तर पूजा मांडून झालेली आहे, कथा वाचून झाली आहे. आणि आज उद्यापन असल्यामुळे विचार केला की घरात मुलींना पण पुरणपोळी आवडतेच, तर नैवेद्यामध्ये आज संध्याकाळी पुरणपोळीचा बेत करूया. परंतु त्याआधी आज दुपारी सगळं घर डीप क्लीन करणार आहोत, कारण की स्कूल आणि ऑफिसच्या दिवशी सगळी डीप क्लिनिंग वगैरे होत नाही. परंतु आज सगळ्यांनी ठरवलेलं आहे आपण छान घर क्लीन करूया. सगळे हातभार लावणार आहेत घर क्लिनिंग करायला, त्यामुळे आज आधी दुपारी क्लिनिंग आणि दुपारनंतर पुरण टाकून संध्याकाळी मस्त पुरणपोळीचा बेत आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून, आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हाय,
हे एका मागे एक आलेले आहेत, त्यांना आंघोळ्या घालून आणलेले आहेत, केस धुतले त्यांचे.
योगर्ट लावलं होतं एक्सपायर.
हो, आधी योगर्ट. <laughs> चला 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 खाली.
पैंग.
काय करते तू?
मी लेगो खेळते कासरवाला दीदीच.
ओ, लेगो बनवतीये, तयार करते.
हा.
सो स्वीट कॅसल बनवतीये.
खूप हा खूप छान आहे का, छान दिसते.
हो ग राणी, तू एकटीच खेळत बसली इथे. ताई कुठे गेली?
त्या खाली एक होती आता आणि हे कॅरेट रेनडियर साठी आहे.
हम्म.
रेनडियर साठी हम खायला.
<laughs>
Do you like my carrot?
आणि हे कुणी बनवलंय?
मी पण बनवलं ते.
मी पण आणि ताईने पण.
हा, आता खेळ ती खेळत होती त्याच्याबरोबर.
ओके, आता हे कधी करणार ओप्राईम सारं टाकलेलं खेळणे
मला माहित नाही.
कधी करते ओप्राईम? तर आत्ता तीन वाजत आलेले आहेत. आत्ता जाऊन सगळ्या रूमची क्लिनिंग वगैरे झाली. शिमूला इथे आम्ही वरती तिच्या प्ले रूममध्ये खेळायला सोडलं होतं, ती खेळत बसली, म्हणजे की आमची कामं आटोपली. आत्ता तीन वाजलेले आहेत, खाली जाते आता. खाली सुकलेलं असेल पुसल्यानंतर ना, सुकलं असेल आता.
मी पण सुकलं का आता? हा, सुकले.
तर आता बाकीच्या कामाला लागूया.
आईस्क्रीम.
ठीक आहे, झाल्यावरती हा तुझं झाल्या
ते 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 अजून एक ब्राऊन वाला चॉकलेट आहे.
ओ प्राईम कर चल.
ठीक आहे, पण आधी मला हे लेगो उदे मग
ठीक आहे, तुझं होऊ दे, त्यानंतर ना सगळं क्लीन अप करूया.
मग दीदीला परत घेऊन दे इकडे का सांग.
पडलं ते चुकून. Then why are you always coloring? Because I like. It's my hobby. In de winternacht ging de hemel open.
In de winternacht ging de hemel open.
Hij ware wereldbracht antwoord op ons hopen.
Er ware werelddag antwoord op ons hopen.
Elke vogel zingt zijn lied.
Elke vogel zingt haar lied.
Herders, waarom zingt gij lied?
Herders, waarom zingt haar lied?
Laat de schieten slaan, laat de fluiten aan, laat de bel, laat de trom, laat de bel trom horen.
Laat de schieten slaan, laat de fluiten aan, laat de bel, laat de trom, laat de bel trom horen.
Christus is geboren.
Christus is geboren.
किती छान. आता तुम्हाला काय काय दिलं सांता क्लॉजने गिफ्ट दाखवा तुमचे.
मला मला हे मार्कर्स भेटले सेटमध्ये आणि हे आणि ते सेट ते कलरिंग मी तिकडे वाले फ्रीजर त्याच्यावर आले चिकटुक आले, मी वाले त्यांना बनवले.
हे काय आणि हे मी हे हे आणि थ्री हे आणि हे आणि स्लाइम दिल दिले सांता क्लॉसनी मला हे आणि हे आणि मला खूप आवडलं.
किती छान.
मम्मा ते दाखव ना, मी ते केलेलं.
होय, ओके. ओ, त्याच्यात हे कलर केले का तू?
आणि ते असं ब्लॉगिंग असं हे असं होते, पण दाबत असताना मग ते आम डायमंड आम गोल गोल
नाईस. ते
मला एक मिनिट दे मम्मा.
फिरतात. तुझं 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 घे.
दे ताईला एक मिनिट. असं नाही बोलायचं शिमू, ताई तुझ्या बरोबर शेअर करते ना. दे एक मिनिट दे.
हा मग ती बघते मी करू शक करू शकते का, मग नाही म्हणते ती.
हां करू नाही देते, ती पण देते. येथे आता चण्याची डाळ शिजून झालेली आहे, बंद केलेलं आहे मी इंडक्शन. आणि पीठ भिजून झालं आहे. जसं कुकर लावलं तसं लगेचच पोळ्यांसाठी पीठ भिजून घेतलं. आणि येथे पालक,
पुरणपोळी ब्लॉगी ब्लॉगी पुरणपोळी बनवतोय का?
हो
पुरणपोळी दूध दिला.
हां <laughs> तर येथे मी पालक कट करून घेतलेला आहे.
यमी यमी यमी.
आमटीसाठीचं इथे तयारी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पालकची नुसती पालकची भजी न करता थोडासा बटाटा पण असा कट करून घेतलेला आहे. यामध्ये आता हा पालक घालणार, थोडी मिरची आणि थोडं लसूण पण टेचून घालणार आहे, ठेचून घालणार आहे, म्हणजे छान टेस्टी लागतील भजी. तर सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे की आता वाजलेले आहेत चार. कुकर गार होईपर्यंत चहा बनवून घेते, चहा पिते आणि त्यानंतर न भजीचं पीठ कालवून ठेवते. त्या तोपर्यंत कुकर गार होईल. कुकर गार झाल्यानंतर ना त्याच्यात हां त्या डाळीला चटका देईल, गूळ घालून
आणि मी हेल्प करणार
आणि मी आणि मी हेल्प करणार.
आमटीचे वाटण करून घेईल आणि आमटीला फोडणी देईल. आणि हा बाई दोघी दोघी लेकी आहेत मला हेल्प करायला, हो की नाही. <laughs> चला चहा करते आता मी आधी.
मी ब्लॉगी ब्लॉगी बघा मी आजी आहे, मी आजी.
आजी बाई, आमची आजी बाई.
तू परत अजून पिक केलं मला. My dad.
आमटी छान आपली कडलेली आहे.
I can buy you that.
इथे भजीचं पीठ तयार झाले. आता मी तळण करायला घेणार आहे, तर तर मग पुरणपोळ्या करायच्या. मुलींचं चालू आहे खेळणं मागे, त्यांचं दिवसभर चालू असतं दंगा.
Can you see my cat?
शेवटचं काम राहिलेलं आहे ते म्हणजे पुरणाच्या पोळ्या करणं, म्हणजे लाटणं. आता पटापट लाटून घेते पोळ्या आणि त्यानंतर ए शिवा कुणकीला हात नाही लावायचा. <laughs> शिमी आमच्या घरातला मोठा चोर आहे कणिक खायला. तर आता पुरणाच्या पोळ्या लाटून घेते, नैवेद्य दाखवायला जातो, वरती आरती करतो, त्यामुळे म्हटलं पटापट आवरून घ्यावं. सहा वाजत आलेले आहेत. संध्याकाळी दिवा लावला की लगेच नैवेद्य दाखवून खाली येता येईल. आरती झाली आमची आत्ता आणि नैवेद्यही दाखवून झालेला आहे. तर आता जेवायला देते, मुलींना पण भूक लागलेली आहे. चला
मला पुरणपोळी खायची आहे.
हो ना, पुरणपोळी खायची ना?
भूक लागली, एक तासभर झाले भूक लागली, दिलं पण नाही जेवण.
मला पण भूक लागली आहे.
<laughs> जेवायच्या टायमिंगलाच देणार नाही जेवण. एक तास झालं, एक तास भूक लागली हो की नाही? पुरणपोळ्या बनतात म्हटल्यावर काय. चला
बनवले झालं का पुरणपोळी?
हो झालं, सगळ्या तयार झाल्या, तर जेवायला देते आई.
एक हजार बनवलेत, राईट?
हो चला देते सगळ्यांना जेवायला आई.
आता मी गेम खेळणार आहोत. ते लाईक असं ठेवायचं आणि त्याच्यात गे- गेलं आत तर मग एक स्कोअर भेटला,
एक पॉइंट भेटणार.
एक पॉइंट. आणि कोणाला टेन पॉइंट्स भेटले तो जिंकणार. उद्यासाठी एक गेम सांगणार,
हम्म.
हा.
रात्री खेळायला और सकाळी.
ओके, जा आता सिमू, प्ले कर.
आता फर्स्ट बॉल आई आहे
तुम्ही पण
कोण टाकणार आधी?
मी
टाक.
ऑलमोस्ट.
ओ
ओ,
आता
आता सेकंड शिमई, शिमईल दे आता,
मम्मा लाईन वर थांब ना. मिस
घेऊन ये
मी देते.
ते येलो बॉल दिला होता ते वापरा ना.
माझी टर्न.
ते आता येलो बॉल खेळत होता ते
ही
ते
आत गेलं होतं.
मम्मा.
गेलं ना त्याच्यात.
गेला का?
मिस मिस मिस
ओ
My turn now.
ताईची टर्न आता,
मी देते. मिस मिस
घेऊन ये मेसवाली.
श्रीमयची टर्न आहे. हा, टाका शिमू.
हे असं कप जरा जवळ ठेव ना.
हा, जवळ नसतो ठेवायचा, लांबूनच टाकायचा असतो तरच आहे ना.
का?
अरे
हे तर खूप लांब गेलं. हे A little closer.
Mummy, me almost
हो,
almost आता मा
माझी turn.
तो झोपीला आले माझं.
Shimei, do you know how much points we have? Mama has still zero. I have six. Shimei has seven.
श्रीमईचा गेलाय फक्त ना, तुझं पण गेला ना?
आणि माझं पण
माझं माझं एक एकदा पण नाही गेला.
ऐक ना, कसं बसली आहे.
मी तुला शिकवते कसं बघ.
हो, आता तू शिकवते मला.
हे बघ, आधी हे असं टाकायचं आणि मग मग four point.
Oh my God!
Oh my God!
कळलं मला, कळलं यांचे पॉइंट कसे वाढले दोघींचे.
Yes.
त्या इथं मध्ये ठेवतात आणि जवळून टाकतायत. इकडे ठेवल्यावरती जातच नाहीये.
इकडे असं बसते, असं बसते.
चीटर. हो, चला आठ वाजले, जायचं झोपायला.
Now is mine.
एट ओ क्लॉक झाले श्रीमू.
मला झोप आली, सो मला झोप असेल.
चला जाऊया मग. चला आता मी यांना झोपवते. चला.
I did it!
Good night.
I literally did it!
काय बोलते?
Good night.
Good night.
Dadu, ऐकलं का दादू? Daddy, good night, senorita बोलते बारकं.
चला आता.
मूवी.
तर आज आमचा फॅमिली मूवी पाहण्याचा प्रोग्राम आहे. इथे छान सेटअप केले, खाली सगळे बसलेत आणि आता मुला मुलींसाठी विशेष मूवी लागणार आहे त्यांच्या आवडीचा. तर सुट्टी, गेम खेळून झाले, खाऊन झाले आवडीचं आणि आता मस्त.
हे दीदीने फाडले हे. माझ्या दीदीने हे वाला टीव्ही फाडलं होतं.
मम्मी,
लाईट बंद करून ये तिकडली.
मम्मी पण आले. हो, मी येते लाईट बंद करून.
I'm chilling.
हम्म.
chilling.
I, my feet are literally here. I'm almost bigger than it.
<laughs>